पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राम कृष्ण हरी. श्रीराम जय राम जय जय राम. आजच्या कथेमध्ये आपण नाम महिमा पाहणार असून संताचा महिमा आणि नामाचा महिमा सारखाच आहे. जसा परिसाचा महिमा आहे, तो लोखंडाच्या तुकड्याला लागल्यानंतर जसे त्या लोखंडाचे सोने होते, त्याप्रमाणे भगवंताचे नाम हे भगवंतापेक्षा मोठे आहे. एकदा अयोध्येमध्ये माता कौशल्या, माता अंजनी आणि अगस्त्यमुनी यांची पत्नी लोपामुद्रा या तिघीजणी बसल्या असताना महिला म्हटल्यानंतर गप्पा मारणारच. तेव्हा माता कौशल्या म्हणते, माझ्या रामाने 400 मैल समुद्रावर पूल बांधला आणि रावणाचा वध करून रावणाला मारून सीतेला परत घेऊन आले. तेव्हा माता अंजनी म्हणते, हनुमंतरायाची आई, जर रामाने माझ्या हनुमंताला सांगितले असते तर रामास सेतू बांधण्याची सुद्धा गरज नव्हती. त्यावर मध्येच अगस्त्य मुनीची धर्मपत्नी लोपामुद्रा म्हणते, जर माझ्या पतीला सांगितले असते तर त्यांनी एका घोटामध्ये समुद्र प्राशन केला असता आणि प्रभू श्रीराम आणि वानर सैन्य अयोध्येला गेले असते आणि रावणाचा वध करून जानकीला सोबत घेऊन परत येताना परत एकदा त्यांनी एका घोटामध्ये समुद्र प्राशन केला असता आणि वानर सैन्य परत आले असते. या तिन्ही मातांची चर्चा चालू असताना मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम आणि हनुमंतराय या तिघींची कथा ऐकत होते. त्यावेळेला प्रभू रामचंद्रांच्या आज्ञेने हनुमंतराय हे स्वयंपाकघरात गेले आणि माता कौशल्यच म्हणतात, माते, सेतू रामांनी बांधला नाही, सेतू प्रभू श्री रामचंद्रांनी बांधला नाही, तर तो रामनामाने तयार झालेला आहे. स्वतः प्रभू रामचंद्रांनी समुद्रामध्ये दगड टाकून प्रयोग केला, परंतु ते दगड तरले नाहीत. तेव्हा हनुमंतराय म्हणतात, हे माते, आपल्या आईला म्हणतात, हे अंजनी माते, मी सुद्धा समुद्रावरून उड्डाण केले तेव्हा ती माझी शक्ती नव्हती, केवळ उड्डाण करते वेळी मी जय श्रीराम हे नाम संकीर्तन केल्यामुळे माझ्या शरीरामध्ये शक्तीचा संचार झाला. परत अगस्त मुनींच्या धर्मपत्नी लोपामुद्रास हनुमंतराय म्हणतात, हे माते, आपले पती जे आहेत ते सतत ओंकार आणि रामनामाचा जप करतात, म्हणून आपल्या पतीच्या पोटामध्ये एवढा मोठा समुद्र समावतो, कारण भगवंताचे नाम हे, प्रभू श्रीरामचंद्राचे नाम हे त्यांच्यापेक्षा मोठे आहे. त्यावर तिन्ही माता शांत झाल्या. हनुमंतरायांनी तिन्ही माताचे दर्शन घेऊन परत भगवंताकडे आले, प्रभू श्रीरामचंद्राकडे आले. सांगण्याचे तात्पर्य, नामे तरला नाही कोण, ऐसा मज द्यावा निवडून. नामाने भूतकाळात तरले, वर्तमान काळात तरत आहेत आणि भविष्य काळामध्ये सुद्धा तरणार. नामाचा महिमा एवढा मोठा अद्भुत आहे, ज्या व्यक्तीच्या नावाने कामे होतात. हल्ली मोठ्या लोकांच्या नावानेही बरीच कामे होतात, हे स्पष्ट सांगण्याची गरज नाही. तुम्हाला एक मी कथा सांगतो. एकदा भोजराजाच्या घरी प्रतिभासंपन्न कवी कालिदास राजास काहीही न सांगता निघून गेल्यामुळे शेजारच्या राज्यातील एक पंडित भोजराजाकडे आला आणि राजाला म्हणतो, हे राजन, मला तुमच्या पंडिताशी शास्त्रविवाद करावयाचा आहे. त्यावर राजा त्यास 8 दिवसांनी आपण शास्त्रविवाद करू असे त्यास कळवतो. तो पंडित निघून जातो, परंतु राजाच्या चेहऱ्यावर स्पष्ट चिंता जाणवते, कारण आपला जो प्रतिभा संपन्न कवी आहे तो कोठेतरी काहीही न सांगता निघून गेलेला आहे. मग आपण शास्त्रविवाद करण्यासाठी समोर कोण उभे करणार? त्यावर राजाच्या चेहऱ्यावर चिंता दिसत असल्यामुळे रस्त्याने एक डोळा नसलेला गंगू तेली राजाजवळ आला आणि राजाकडे पाहून, हे राजन, आपण चिंतातूर आहात, काय कारण आहे? त्यावर राजा सांगतो, हे गंगू तेली, तुला त्याचा सांगून उपयोग होणार नाही. परंतु तो गंगू तेली म्हणतो, हे राजन, आपण मला आपली चिंता सांगावी, मी माझ्या परीने आपणास काहीतरी सल्ला देईन.
त्यावर राजाने सांगितले, हे गंगू तेली, आपल्याकडे जो प्रतिभा संपन्न कवी होता, शास्त्रविवाद करणारा कालिदास, तो मला काहीही न सांगता कुठेतरी बाहेरगावी गेलेला आहे. ती संधी पाहून शेजारच्या राज्यातील एक पंडितांनी येऊन मला तुमच्या राज्यातील पंडितासोबत शास्त्रविवाद करावयाचा आहे. असे बोलला आहे. त्याच्या तोडीचा पंडित तर आपल्याकडे नाही, त्यामुळे मी चिंतित आहे. त्यावर तो गंगू तेली म्हणतो, हे राजन, तुम्ही त्या पंडितास पत्र पाठवा आणि एखादा दिवस ठरवून वादासाठी शास्त्रविवाद करण्यासाठी बोलावून घ्या. तेव्हा राजांनी रविवारचा दिवस निवडून पंडितास शास्त्रविवाद करण्यासाठी बोलावून घेतले. राजाचे पत्र मिळताच शेजारच्या राज्यातील पंडित घाबरला. तेव्हा तो म्हणतो, कालिदास जर एवढे हुशार असतील तर त्यांचे गुरु किती हुशार असणार. राजांनी चर्चेसाठी कालिदासाचे गुरु येणार आहेत असे शेजारच्या राज्यातील पंडिताला कळवल्यामुळे तो अत्यंत घाबरलेल्या अवस्थेत राजाच्या दरबारामध्ये आला. त्यावेळेला राजाच्या दरबारात मोठी सभा भरलेली होती. गंगू तेली पंडित बनून आल्यानंतर त्याने बाराबंदी धोतर, जानवे, पगडी, एक पुस्तक व भूक लागली तर सात भाकरी आणि दह्याचे गाडगे बरोबर ठेवलेले होते. राजा तर नाराजच होता, पण करणार काय? एका उंच खुर्चीवर गंगू तेली गुरु आणि दुसऱ्या उंच खुर्चीवर पंडित बसले होते.
राजाने इशारा केला. राजाच्या इशाऱ्यानंतर वाद सुरू झाला. पंडिताने एक बोट वर केले. कालिदासाच्या गुरुने दोन बोटे वर केली. पंडिताने चपराक म्हणजे पंजा दाखवला. गुरूंनी मूठ दाखविली. पंडिताने दोन्ही हाताचे सात बोटे वर केली. गंगू तेल्याने आपल्याही दोन्ही हाताचे सात बोटे वर करून त्यामध्ये रेषा ओढली. पंडिताने इशारा केला, कुठे आहे? त्याचबरोबर गंगू तेल्याने आपल्यासोबत आणलेले दह्याचे गाडगे पुढे केले. वाद संपला आणि पंडित बोलले, मी हरलो. राजाने लगेच गंगू तेल्याची मिरवणूक काढली. 10 एकर जमीन त्यास बक्षीस दिली. पंडितास एका बाजूस घेऊन विचारले, आपण जो वाद केलेला आहे, आपला वाद आम्हा सामान्यांना कळला नाही, स्पष्टीकरण द्यावे. पंडित म्हणाले, मी एक बोट वर करून जगात एक परब्रह्म आहे, त्यावर तुमच्या पंडितांनी दोन बोटे वर करून म्हणाले की फक्त ब्रह्म व माया दोन आहेत. मी विचारले, जगात पंचमहाभूताद्वारे या दोघांचा कारभार चालतो. तुमच्या पंडितांनी सांगितले मूठ दाखवून, पंचमहाभूते वेगळी आहेत, पण या जगात देहात एकत्र नांदतात. मी तिसरा प्रश्न विचारला, जगात 7 समुद्र आहेत. तुमच्या कालुदासाच्या गुरूंनी सांगितले, मध्ये मेरू पर्वत आहे. आडवी रेष ओढली, 7 बोटे दाखवून मी विचारले, मेरू पर्वत कुठे आहे? तुमच्या पंडिताने तो पर्वत दधी समुद्राजवळ आहे हे सांगण्याकरता दह्याचे गाडगे पुढे ठेवले. शेवटी ते कालिदासांचे गुरु. राजा मनातले मनात हसले, त्यांची यथोचित बोळवण करून त्यांना पाठवून दिले. आणि नंतर गंगू तेल्यास राजाने विचारले, तू एवढे शास्त्र कोठे शिकलास? तेली म्हणतो, मी मोगमच उत्तरे दिली, बरोबर आली. राजा म्हणाला, कसे काय? त्याने एक बोट वर केले, मला वाटले माझा एक डोळा आहे, तो फोडतो काय? मी 2 बोटे वर करून सांगितले, आमच्या राज्यामध्ये येऊन दादागिरी करतोस काय? तुझे दोन्ही डोळे फोडेन. त्याने चपराक दाखविली. मी सांगितले, तुला एका बुकीत खाली बसवीन. त्यास वाटले हा 7 भाकरी खात असावा. मी सांगितले, 7च खातो, पण सकाळी 3:30 आणि रात्री 3:30. त्याने शेवटी विचारले, कशाबरोबर खातोस? मी दह्याबरोबर खातो हे सांगण्यासाठी दह्याचे गाडगे पुढे केले. वाद संपला, तो हरला आणि कालिदासांचा गुरु जिंकला. राजा पाहिले, नामात व्यक्तीपेक्षा किती सामर्थ्य आहे.
राजाने गंगू तेल्यास मिठी मारली. बाबांनो, सांगण्याचे तात्पर्य, सांगण्याचा जो दृष्टांत आहे, नामामुळे सर्व साधनांचे फळ मिळते. तुकोबारायांचा अभंग पाहू आणि आपण आजची कथा पूर्ण करू.
न कळे तो कळो येईल उगले, न कळो ते कळो येईल उगले, नामे या विठ्ठले एकाचिया. न दिसे ते दिसो येईल उगले, नामे या विठ्ठले एकाचिया. न बोले तो बोले येईल उगले, नामे या विठ्ठले एकाचिया. न भेटे ते भेटो येईल, आपण करील चिंतन विठोबाचे. अलभ्य तो लाभ होईल अपार, अलभ्य तो लाभ होईल अपार, नाम निरंतर म्हणता वाचे. तुका म्हणे जीवासक्त सर्व भावे, तरतील नावे विठोबाच्या. तुका म्हणे जीवासक्त सर्व भावे, तरतील नावे विठोबाच्या. श्रीराम जय राम जय जय राम.
बाबांनो, नाम संकीर्तन करा आणि या जडजीवाचा उद्धार करून घ्या, कारण हे कलियुग आहे. या कलियुगामध्ये फक्त नाम संकीर्तन आणि फक्त नाम संकीर्तन.
राम कृष्ण हरी श्रीराम जय राम जय जय राम.